चालू झालेली आहे. सोमेश्वर चंडिका पालखी नृत्य पथक परचुरी, वाद्य चालू करा.
आपल्या भेटीला आलेला आहे आपला स्थानिक संघ सोमेश्वर चंडिका पालखी नृत्य पथक परचुरी. रसिक हो, सुमारे 2001 मध्ये कोसुंब येथे पालखी नृत्य स्पर्धा झाली आणि त्याच्यामध्ये खाडी पट्ट्यातला सहभागी होणारा आपला परचुरी संघ. परचुरी संघाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे या स्पर्धेमध्ये.
आलो आलो.
गुहागर, चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा, राजापूर प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांनी आपलं कौशल्य दाखवलं आणि ते दाखवत असताना त्यांनी आपली पारंपरिकता कधी सोडली नाही. तो भले नंबर नाही मिळाला तरी हरकत नाही, पण आपली जी जुनी पारंपरिकता, जुन्या चाली आहे. दुसरं एक वैशिष्ट्य आहे या परचुरी संघाचं, आज इथं तुम्हाला बघायला मिळणार नाही, पण त्यांचा एक सगळ्यात मोठा ढोल, की जो ढोल पाहिला आलेलं पब्लिक तो ढोल पाहायला उत्साही असायचं. असा एक मोठा ढोल वाजवला जायचा. अशी विशेष म्हणजे कापड्याची वाद्य, लाकडी ढोल, अशा पद्धतीने आपली पारंपरिकता जोपासणारा हा संघ जवळपास 12 वर्षानंतर सर पहिल्यांदा हा संघ दाखल होतो स्पर्धेमध्ये. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेतले जे कलाकार आहेत ते सगळे 40शी पार केलेले आहेत. त्याच्यामध्ये 40च्या आतला एकही कलाकार आपल्याला दिसणार नाहीये. अशा पद्धतीने
निश्चितच सर, या ठिकाणी अतिशय सुंदर अशी पारंपरिक पद्धतीने सुरुवात होते सोमेश्वर चंडिका पालखी नृत्य पथक परचुरी या संघाची. पूर्णपणे पारंपरिक वेशभूषा परिधान केलेला संघ आपल्याला पाहायला मिळतोय. मी म्हटलं त्याप्रमाणे बरोबर 21 कलाकार घेऊन हा संघ स्पर्धेमध्ये उतरलाय. 5 ढोल लावलेले, सनईला सुराची साथ आहे, निशाणवाल्याला झांजवाल्याची साथ आहे. सुंदर असा या ठिकाणी पालखी नृत्याचा कार्यक्रम चालू झाला. पारंपरिक पद्धतीचं वाद्य वाजतंय आणि त्या पारंपरिक वाद्यावर पारंपरिक पद्धतीचं नृत्य केलं जात आहे. अतिशय सुंदर दोन कलाकार पालखीचे खूर आपल्या हातामध्ये घेऊन पालखी खांद्याच्या वर घेऊन या ठिकाणी नाचवण्याचा प्रयत्न आहे. पूर्णपणे पारंपरिक पेहराव आहे. वाद्य कलाकारांचं धोतर आहे, त्यावरती सदरा आहे, डोक्यामध्ये गांधी टोपी आहे आणि या ठिकाणी गळ्याभोवती पासोडा म्हणूया आपण किंवा पट्टा म्हणूया.
ढोल पारंपरिक थोडासा बदल झालाय. पूर्वीच्या काळी लाकडाचे ढोल होते आणि त्याला पानं असायची, आता फायबरचे ढोल आले. योगेशजी लिंगायत यांच्याकडून या ठिकाणी सोमेश्वर चंडिका पालखी नृत्य पथक परचुरी यांच्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक. आणि त्याचबरोबर दत्तसाई सेवा मंडळाच्या उत्तम अशा नियोजनासाठी योगेश लिंगायत यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. धन्यवाद योगेशजी. मी नेहमी म्हणत असतो की एक चांगला कलाकारच दुसऱ्या कलाकाराच्या कलेची कदर करू शकतो. पालखी नाचवत असताना सगळ्यात मोठे दोन नियम जे मगाशी सांगायचे राहून गेले, कुठल्याही कलाकाराच्या हातातून चुकून सुद्धा पालखीला पाय लागता कामा नये, कारण पालखीमध्ये देवता बसलेली आहे. जर एखाद्या कलाकाराचा पाय पालखीला लागला तर तो संघ स्पर्धेतून बाद असणार आहे. आणि दुसरा नियम, पालखीचा पाय म्हणजे ज्याला आपण खूर म्हणतो किंवा पालखीचा कुठलाही अवयव हा जमिनीला लागता कामा नये. हे दोन नियम प्रत्येक संघासाठी बंधनकारक आहे. जर त्या नियमातला बदल झालं तर तो संघ स्पर्धेतून बाद होईल. अजूनही पारंपरिक वाद्य वाजवल्या जात आहे. सनईला सुराची साथ आहे. या ठिकाणी ढोलाला ताशा मात्र साथ द्यायला नाहीये, म्हणून या संघानं 5 ढोल लावलेले आहेत. 4 ढोल आणि एक ताशा असता तर सर अजून एक वेगळी रंगत आली असती. ताशा गरजेचा आहे. पुढच्या वेळेला मला वाटतं परचुरी संघानं ताशेवाला आणायला हवा, कारण ज्या वेळेला ढोलाबरोबर ताशा वाजतो त्यावेळेला त्या वाद्याची एक वेगळी रंगत असते. सुमधुर असा स्वर निघत असतो ताशाचा. पूर्णपणे पारंपरिक नृत्य केलं जात आहे.
आपल्याला ज्ञात आहे, एक सर परचुरी गाव असं आहे की इथंच भोरूप होतं, शेवटचं भोरूप या ठिकाणी होतं. आणि जवळपास या पंचकृतीत अशी जागा शिल्लक राहत नाही की एक माणूस सुद्धा उभा राहू शकत नाही, इतकी गर्दी असते आणि अखंड रात्रभर पालखी नाचवली जाते. इतकं मोठं भोरूप, मला वाटतं तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये असं कुठलंही भोरूप नसेल, ते भोरूप या ठिकाणी होतं. आणि एक वेगळी माहोल किंवा वेगळी रंगत या मैदानावरती प्राप्त होते. दुसरं एक वैशिष्ट्य आहे की इथली जी पालखी आहे ती पालखी सहजासहजी कोणी डोक्यावर घेऊ शकत नाही. तर अतिशय जड पालखी या तालुक्यातली म्हणजे परचुरीची पालखी आहे. सर बोला.
निश्चित पाटील सर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे म्हणजे मी असं म्हणेन की या परचुरी गावाने आपल्या कोकणची पारंपरिकता जोपासलेली आहे. या पारंपरिक लोककला आहेत त्या या परचुरी गावाने जपलेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. खरोखर या परचुरी वासियांना धन्यवाद द्यावे तितके थोडे आहेत. अतिशय.
सुंदर अशी कलाकृती या ठिकाणी या परतो यजमान संघाकडून सादर केली जाते. सुंदर असा ढोलाचा आवाज आपल्याला ऐकायला मिळतोय. हातामध्ये जी ढोलाची काठी आहे, ज्याला आमच्या चिपळूण तालुक्यामध्ये तुरपान म्हणतात, अतिशय सुंदर असं ते वाद्य वाजवलं जात आहे ढोलाचं. वा वा, ढोलाच्या वाद्याची तोड करण्याची पद्धत बघा. प्रत्येक गावच्या पद्धती वेगळ्या जातात. असं म्हटलं जातं की दर 12 कोसावर भाषा बदलते. जशी भाषा बदलते तशा चालीरीती बदलतात, परंपरा बदलतात, परंतु सगळ्यांचं उद्दिष्ट मात्र आपली ग्रामदेवता एवढंच असतं. शिमग्यामध्ये झांजवाला आणि निशाणवाला हे दोन कलाकार आपापल्या पद्धतीनं प्रेक्षकांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेण्याचा प्रयत्न करतायत. अजून पुढे येणाऱ्या संघांमध्ये याच्यापेक्षा अतरंगी कलाकार आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
ढोल वाजवणं, पालखी नाचवणं ही परचुरीकरांची एक खासियत आहे. आपल्याला या ढोलामध्ये त्यांचा जो आवाज आहे, कुठेही तुम्हाला त्याच्यामध्ये बारीक कुठेही चूक दिसणार नाही. एकाग्र होऊन म्हणजे समग्र होऊन ते प्रत्येकाचा आवाज हा बरोबर मॅच होतो. अशा पद्धतीचं वाद्य वाजवण्यात परचुरकरांचा हात कोणी धरणार नाही.
निश्चित खातू सर, स्पर्धेमध्ये उतरल्यानंतर पंचांचे सुद्धा कान ह्याच गोष्टीकडे असतात की वाद्यांची तोड करत असताना, वाद्यांचा स्वर बदलत असताना त्या सगळ्यांमध्ये एकरूपता किती आहे. पाचापैकी दोन काठ्या वेगळ्या पडल्या की स्वर बदलतो आणि पंच तेच हेरत असतात. जर ते सगळ्यांचा स्वर एक असेल तर त्याला मार्क दिला जातो, जर गडबड झाली तर मात्र मायनस केला जातो. याच्यासाठी अनुभवी पंच असावे लागतात.
अतिशय चांगलं आहे सर, पण या तुम्ही सुरुवातीला सांगितलं जवळपास 20-25 वर्षाचा अनुभव असणारी मंडळी आज इथं परीक्षक म्हणून लाभलेली आहे आणि त्यामुळे निश्चितच एक चांगलं परीक्षण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. ज्या काही उणीव आहेत त्याही लोकांना कळून येतील किंवा या ठिकाणी तुम्ही कुठे कमी पडला किंवा इथं काय बदल करणं अपेक्षित आहे. नवोदित संघ आहेत, त्यांना मार्गदर्शनाची गरज आहे, कारण 12 वर्षानंतर पुन्हा हा संघ स्पर्धेमध्ये दाखल होतो.
नेहमी असं म्हटलं जातं सर, वाघ म्हातारा झाला तरी तो गवत काय खात नाही. त्यामुळे 12 वर्ष काय की 22 वर्ष जरी उतरले तरी ते शेवटी कोकणच आहे. त्यामुळे अंगातली त्यांचे रग काही जाणार नाही. शाबास परचुरीकर, शाबास.
आणि सर, या मातीचं एक वैशिष्ट्य आहे.
हा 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 हा, वा वा. मंडळी, पालखी नृत्याबरोबरच नमन सुद्धा आपल्या कोकणचा आत्मा आहे आणि त्या नमनातच वाद्य वाजवलं जात आहे. नमनातली ही गवळण मी नेहमी सांगत असतो.
की ज्या पद्धतीचं वाद्य वाजतंय त्याच पद्धतीचं पालखीचं नृत्य सुद्धा व्हायला पाहिजे. जर ढोलावर गवळण वाजत असेल तर नृत्य सुद्धा गवळणीच्या तिकडे झालं पाहिजे.
बरोबर.
तर त्या संघाला मी सलाम करतो. अनेक संघ असे आहेत की जे ताळमेळ राखतात. सर, बाकी सर तुमच्या एवढा अनुभव नसेल, पण साधारणतः 30 वर्ष मी या क्षेत्रामध्ये आहे. जे थोडंसं माहित आहे तेवढं बोलतोय, तुमच्यापेक्षा खूप लहान आहे.
काय म्हणजे या क्षेत्रात मी नवीन आहे. मी कबड्डी असेल, खो खो असेल, क्रिकेट असेल, या क्षेत्रामध्ये कॉमेंटेटर करतो. हे माझ्यासाठी पहिलं शिकण्यासाठी मी आलेलो आहे.
निश्चितपणे दत्तसाईंच्या कृपा आशीर्वादाने कबड्डी, क्रिकेट सगळ्या प्रकारचे खेळ, शिवाय नमन असू द्या, भारूड असू द्या, कीर्तन असू द्या, हरिपाठ असू द्या, आता सध्याचा बैलगाडा असू द्या, पालखी नृत्य स्पर्धा असू द्या, नाहीतर चिखलातल्या नांगरणीच्या स्पर्धा असू द्या, भगवंताच्या कृपेनं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी स्वतः प्रत्येक कलेमध्ये स्वतः गाठीनिशी असतो. त्यामुळे बराचसा 30 वर्षाचा अनुभव या ठिकाणी गाठीशी आहे. अर्थात ही परमेश्वराचे आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य.
पवार सर, तुमचा आवाज ऐकला होता, पण प्रत्यक्ष आज भेटण्याची संधी प्राप्त झाली. कारण बऱ्याच ठिकाणी "ए, जाऊ दे, चल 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 चल, तो गेला पुढे, गेला पुढे." ती जी काय लकब आहे, त्यामुळे त्या बैलाला सुद्धा जो हाकलणारा जो त्याचा ड्रायव्हर आहे त्याला सुद्धा एक ऊर्जा प्राप्त होते तुमच्या आवाजामुळे.
निश्चितच मागाशी त्या ठिकाणी पांढरे दादा गुरुवांचा सत्कार केला गेला. त्या माणसानं अर्थात गुरुवांच्या तीन पिढ्या या ठिकाणी बैलगाडा या क्षेत्रामध्ये वावरत आहेत. एक महाराष्ट्रातला नामांकित किंग म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. असे अनेक चांगले कलाकार आपल्या कोकणामध्ये घडलेले आहेत. काही नमनातले असतील, काही भारुडातले असतील, काही भजनातले असतील, काही कीर्तनातले असतील, काही नाटकातले कलाकार असतील, काही दशावतारामधले असतील, काही पालखी नृत्यातले असतील. कोकण ही कलाकारांची भूमी समजली जाते. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली कोकणची भूमी आणि त्या कोकण भूमीतला कलेचं माहेरघर असलेला आपला संगमेश्वर तालुका, ज्या तालुक्याने कोकणच्या अनेक कला जोपासल्या आहेत, अशा या संगमेश्वर तालुक्यातला परचुरी गावचा संघ या ठिकाणी आपली कला सादर करतोय.
सर, ज्या पद्धतीने संगमेश्वर तालुका रत्नागिरी जिल्हा कलेचा माहेर आहे, त्या पद्धतीने हा परचुरी गाव कलेचा माहेर आहे. हर कलेमधले इथला माणूस आहे. तुमच्या शेजारी बसलेली जी व्यक्ती आहे, नाट्य दिग्दर्शक, नाट्य लेखक दीपकजी लिंगायत, त्यांचे चिरंजीव त्यांचा वारसा पाठीमागे चालवत आहे. अगदी जागरण नृत्य असू दे, नमन असू दे किंवा अगदी दगडकाम असू दे, कुठल्याच क्षेत्रामध्ये परचुलकर मागे नाही. सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे आहे आणि काबाड कष्ट करण्यातही तो पुढे आहे. दिवसभर राब राब राबणार आणि संध्याकाळी मनमुराद जागळी नृत्य असेल, नमन असेल, याच्यामध्ये स्वतःला वाहून घेणार. ही परचुलकरांची.
खासियत आहे.
निश्चितच खरोखरच या सगळ्या मंडळींचं मी कौतुक करणार नाही, कारण मी खूप लहान आहे, पण या सगळ्या मंडळींना सन्मानाने सलाम मात्र नक्की करेन की त्यांच्या जिद्दीला आणि त्यांच्या कार्याला निश्चित वैभव पवारचा सलाम. परचुरी संघ अंतिम टप्प्यामध्ये आपला कार्यक्रम येतोय. शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना बघूया अजून काही वेगळं दाखवणार का? बहुधा परचुरी संघ अजूनही मनोऱ्याकडे वळलेला नाहीये. अजूनही पारंपरिक चाली या ठिकाणी सादर केल्या जात आहेत. वाद्यावर सुद्धा पारंपरिक वाद्य या ठिकाणी सन्माननीय नथुराम पडवळ कोळंबे यांच्याकडून परचुरी संघासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद पडवळ सर.
जरा टाळ्या होते, तुमच्या समोरून टाळ्या येत नाहीत अजिबात. अतिशय सुंदर मनमोहक असं नृत्य. आपली पारंपरिकता म्हणजे काय असते की आज्या पंजाने ज्या पद्धतीने पालखी नाचवली त्याच पद्धतीने आम्ही नाचवणार, या उद्देशाने परचुरीचा संघ प्रत्येक स्पर्धेमध्ये सहभागी होतो. हे यांचं वैशिष्ट्य आहे की आपली पारंपरिकता जो जुना आहे की आज्या पंजाने ज्या पद्धतीने आपला ढोल वाजवला, ढोल गळ्यात घातला आणि तोच नाद, तोच सूर, तीच लय परचूरकरांनी इथं प्राप्त करून दिलेली आहे आणि आपल्याला दाखवून दिलेली आहे. जरा जोरदार टाळ्या आपल्या परचुरी संघासाठी झाल्या पाहिजे. मगाशी सर म्हणाले, अगं वाघ किती म्हातारा झाला म्हणून तो गवत खात नाही. आणि पुन्हा एकदा 40-45च्या उमेदीतले तरुण आपल्या समोर आपलं नृत्य सादर करतायत. आज त्यांचं काहींचं वय 50 आहे, काहींचं 55 आहे.
अतिशय सुंदर या ठिकाणी वाद्य आपल्याला बघायला मिळतंय. पूर्णपणे पारंपरिक वाद्य. सगळे ढोल कलाकार बघा एका तालात या ठिकाणी ते वाद्य वाजवत असताना पायानं नृत्य सुद्धा करतायत. आणि सगळ्यांचं लक्ष हे प्रमुखाकडे असतं बघा. त्यांचा जो कॅप्टन आहे, जो म्होरक्या आहे, तो नजरेवर चाली बदलतो बघा. नजरेचा इशारा झाला की या बाकीच्यांची काठी बदलते. पुन्हा वाद्याचा प्रकार बदलतोय. पालखी नाचवत असताना पालखी जमिनीला अजिबात लागणार नाही याची काळजी घ्यायची असते, किंवा पालखीला पाय लागणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे.
तर दुसरं एक वैशिष्ट्य लक्षात येत तुमच्या की प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती जो फेसिंग आहे, हावभाव आहे, ते त्यानुसार ते बदलत आहे. हे महत्वाचं आहे. कलाकारांनी ठोकळ्यासारखं वाद्य वाजवत आहे.
या ठिकाणी आता सगळे कलाकार पालखीजवळ आले. बघूया या ठिकाणी काय सादर केलं जाणार. एखादा मनोरा किंवा अजून काही वेगळं. शेवटची 5 मिनिटं शिल्लक. परचुरी संघ, शेवटची 5 मिनिटं. 5 मिनिटं शिल्लक असताना 4 कलाकारांनी डोक्यावर पालखीचा फूल घेतलेला आहे. हाताने पालखीला अजिबात स्पर्श केलेला नाहीये. बॅलन्स केला जातोय. 4 कलाकारांमध्ये एका कलाकाराने डोकं काढले, 3च कलाकार.
डोक्यावर पालखी आहे. टाळ्या होऊ द्या. जोरदार टाळ्या होऊ दे. वा वा वा, सुंदर, जबरदस्त बॅलन्सिंग, अतिशय सुंदर. वा, हा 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 हा, शाबाश. अजून काही वेगळे दाखवतात का बघूया. पुन्हा पालखीजवळ एकत्र आलेले कलाकार. एकट्या कलाकाराच्या डोक्यावर पालखी दिलेली आहे. शेवटची 4 मिनिटं शिल्लक. परचुरी संघ, 4 मिनिटं शिल्लक. एकट्या कलाकाराच्या डोक्यावर पालखी आहे. ढोलाच्या तालावर पालखी नाचवली जाते. चांगला प्रयत्न आहे. निशानवाला, झांजवाला ज्यांची एनर्जी शेवटच्या 2-4 मिनिटात वाढायला पाहिजे. पुन्हा एकदा सगळे कलाकार पालखीजवळ येत आहेत. अतिशय सुंदर दिलेल्या वेळेमध्ये या ठिकाणी परचुरी संघ सोमेश्वर चंडिका पालखी नृत्य पथक परचुरी, तालुका संगमेश्वर, अंतिम टप्प्यामध्ये आलेला या संघाचा हा परफॉर्मन्स. पुन्हा एकटा कलाकार. मी नेहमी सांगत असतो, पालखी नृत्य स्पर्धा असू द्या, नाहीतर शक्तीतुऱ्याची स्पर्धा असू द्या, शक्तीतुऱ्याची डबलवारी असू द्या, शेवटची 3 मिनिटं शिल्लक. ज्याचं वाद्य कडक त्याची वारी रंगली असं म्हणायचं. त्यामुळे वाद्य कलाकारांच्या हातात संपूर्ण कला असते. पुन्हा सगळे कलाकार एकत्र येतात. मनोरा लावण्याचा प्रयत्न केला जातोय. जो प्रकार आपण दहीहंडीमध्ये पाहत असतो तो प्रकार या ठिकाणी पालखी नृत्य स्पर्धेमध्ये दाखवला जातोय. एकावर एक दोन कलाकार, वरचा कलाकार बसलेला आहे, वरच्या कलाकाराच्या खांद्यावर पालखी दिली जाते आणि पालखी नाचवतात का बघूया. आवडत असेल तर टाळ्या वाजवायला अजिबात कंजूसपणा करायचा नाही. सुंदर असा पहिला मनोरा पूर्ण होतोय परचुरी संघाचा. 3 मनोरे असे लावले तर 6 मार्क आहेत. बघूया अजून काही मनोरा सादर करणार का. शेवटची 2 मिनिटं शिल्लक.
शेवटची 2 मिनिटं म्हणजे आता 20-20चा सामना सुरू होणार. जास्तीत जास्त कला या 2 मिनिटांमध्ये आपल्याला दाखवायच्या आहेत.
हो हो, एकटा कलाकार बॅलन्स करण्याचा प्रयत्न आहे, थोडासा अडखळ.
पण प्रयत्न करा, निश्चित आहे. वा वा वा.
वा वा वा, छान.
मंडळी, हे सोपं नाही, खूप प्रयत्न करावे लागतात त्याच्यासाठी. अतिशय चांगला प्रयत्न करतोय. परत एकदा. आहा, शाबास. वा, नाद खुळा गणपती खुळा, जबरदस्त. आणि शेवटचं मिनिट, लास्ट 60 सेकंड, शेवटची काही सेकंद शिल्लक असताना पुन्हा एकदा वाद्य कलाकार या ठिकाणी गतिमान होत आहे, नृत्य गतिमान होतोय. झांजवाला गतिमान, निशाणवाला गतिमान, सनईवाला गतिमान, सूरवाला गतिमान आणि संपूर्ण वाद्य कलाकार गतिमान. अंतिम टप्प्यामध्ये आलेला परफॉर्मन्स सोमेश्वर चंडिका पालखी नृत्य पथक परचुरी तालुका. हा हा हा, सुंदर. सनईवाले आजोबा पण नाचायला लागले बघा, सूरवाले पण नाचताय, ढोलवाले नाचताय, त्यांच्याबरोबर निशाणवाला, झांजवाला, सगळे कलाकार नाचायला लागले. कोण म्हणतो म्हातारे झाले, म्हाताऱ्यांची कला तरुण आहे. अतिशय सुंदर अशी कला सादर केली जाते. सोमेश्वर चंडिका पालखी नृत्य पथक परचुरी, तालुका संगमेश्वर. जोरदार टाळ्या होत्या परचुरी संघासाठी. धन्यवाद.